नमस्कार मित्रांनो, तर न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे बदलापूरला, निकिता आणि मी चाललो आहे. तर अ, खंडोबाचं मंदिर आहे तिकडं. गुगलवर बघितलेलं, रील्स बघितलेले इंस्टाग्रामला पण. तर बघूया मंदिर कसं आहे ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यासाठी तुम्हाला दाखवू आपण. चला भेट. मित्रांनो, आता फायनली आम्ही पोहोचलो आहे. लय ऊन लागलं निकिताला. ऊन बघा किती कशी.
मध्येच चालू करतो, मला माहित पण नाही.
सावली लागली आहे. सावली होती ना? हा, भरपूर सावली होती.
भरपूर.
आता चटके बसले उन्हाचे.
आता त्यांना का माहिती नाही. बघू द्या हो काय. हे नाही मग
Slight left, then continue straight.
हे ना स्ट्रेट जायचं.
स्ट्रेट स्ट्रेट आहे का रस्ता?
हे ना स्टॉप होईल.
हो,
आपल्याकडे नाही फिरवतायत.
पोहोचलो finally.
Continue straight, then you will arrive at your destination.
ऊन लागतंय म्हणून जास्त उन्हात येऊ नका कोणी.
हो,
आले.
फायनली पोचलेलो आम्ही.
माणूस ठेवते काय?
सीड्या बघा किती आहे वरती चालायला. बघू आता निकिता किती पूर्ण सीड्या चढते ते. पूर्ण जाशील ना बिना थांबता?
हा, लाडतच. काय काय
हो, लाडत आहे. देवीचं मंदिर आहे इथं.
ते घालायची विसरून जायची.
दहा बारा सीड्या चढल्या आणि दम लागला बघा, अशी थांबून थांबून चालते. चल लवकर पटापट.
बिस्किट खाते.
नको हा, मला काही भूक बीक लागली पहिला. एवढ्या सीड्या आहे.
त्या वेळेस व्हिडिओ ना काढले.
किती सीड्या आहेत बघ.
मला दूध पण नाही भेटलं.
<laughs>
ओ, उचलून द्या,
का आला?
उचलून द्या मला.
कोणाला झाला ना आपला खंडोबा?
परत आलोय ना.
बरं आता नको बाबा, वजन वाढलं तुझं आता. तेव्हा कमी होता.
चार किलोच वाढले आणि एवढं काय किती?
हो, मग कमी आहे.
किती? चार किलो.
इथे यावं लागल वाटतं. आपटेची पानं किती आहे हे बघ, किती पडली आपटेची पानं. निकिता, गोळा कर.
बरोबर, पुढच्या वर्षी खाते.
हा,
दसऱ्याला.
सोन्याचे पानं बघ किती पडले. उचल उचल उचल.
हे घ्या.
हॅपी दसरा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
काय पसरा.
हॅपी दसरा.
उचल उचल लवकर, सोनं किती पडले बघ, घरी घेऊन जा चल.
चला
अन्न करून तुझे. हा
बोलत होते तिथून या. एवढं
एकच रस्ता ना ह्यो बी आणि तो आपण.
एवढं लांब येतात.
अरे एवढं एवढं चढायचं आपल्याला बघ किती वरती.
ते का पण एकीकडेच असणार ना.
हो चल पळत चल चल पळत चल.
नको बाबा, मला दमायचं नाही. किती आहे? पाय दुखले.
आज अजून पण पाचशे एक पाचशे सीडी असतील मला वाटतं अजून. हा निकिता किती?
काय पण काय पण
पाचशे असतील.
काहीच पाहिलं नाही.
हो दम बघ चेहऱ्यावर, दम बघ तुझ्या किती लागलाय. हा ऊन लागते बाबा, छत्री घेऊन यायला पाहिजे होती.
ऊन लागतंय हो म्हणून.
ज्याला कोणाला नवस करायचा असेल त्यांनी एवढं वरती चालत यायचं. बघू शकतात किती खाली खोल दरी आहे.
काहीच नाही.
आमचा झालाय तरी आता काय फरक नाही. अंकिता
अंकिताचं बाकी
नवस करून घे, आताच नवस करून घे. बघ एवढ्या सीड्यात आला तेव्हा लागल. अजून वरती बघ किती सीड्या आहेत. नवस मागून घे आज काय रे फायनल.
पूर्ण होतो.
हो मग होईल, बघूया आपण नवस करू यासाठी.
बघूया ना तुझ्या काय मागायचं.
फायनली लयच मनावर घेतलाय बघ कशी चालते बघ. बोललं तर एकदम स्टॅमिना विमिना यायला लागला, पटापट पटापट चालते.
नमस्कार चालेल.
नवस करायला चालली बघ कशी एकटी एकटी. हो बघला बघितलंय?
बघितलं.
सांग आईसला, माझ्या सासूबाईला सांग लवकर पोरीचं लग्न लावून द्यायला. नवसाची गोष्ट केली बघ कशी थकवा गेला तिचा, पटापट पटापट चालली बघ. नवस पूर्ण ना होत म्हणून हे बघ इथं नाव लिहिलेत ममता, हे कोण आहे?
काय
आरती कोण आहे? जेम कोणा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कोणाचे नाव लिहिले बाबा.
आमचं नाही ना इथं पहिलं.
हे उमराच आहे, माझं नाव आहे का बघ इथं कुठं दिसतंय का तुला?
चला.
बिचारा झाडाची वाट लावून ठेवली. ते शिड्या निकिता कोण झोपणार आहे तू आरामात. हा चल पटापट जायचं आपल्याला. पण निकिताला विचारलं आम्ही हे काय म्हणून, ती बोलते आरसा आहे बोलते, तोंड बघायचं बोलते.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है।
निकिता काय
ते चांगलं होतं.
काय ते आरसा आहे ना, ज्याचा मेकअप खराब झाला त्यांनी आरशामध्ये बघायचं.
काय माहिती
हा
नाही माहिती मला.
कोणत्या शाळेत होती तू?
विश्वास विद्यालय.
विश्वास. म्हणूनच जे विश्वास शाळेतले असते त्यांनी कमेंट करून सांगा विद्यार्थी किती.
ही पण विश्वास शाळेतली.
तू पण हुशार आहे.
पण मी हुशार आहे. मग मी हुशार नाहीये.
नाही जाऊ दे मग, चल आता काय. नमस्काराला आलाय, थकला बघ किती. बाबा बाबा थकला बघ. चल चल, होईल तुझं नवस पूर्ण, चल लवकर. मित्रांनो पोहोचलोय फायनली मंदिरापर्यंत. भरपूर सीड्या आहे, चालता चालता पूर्ण दम निघाला. सीड्या चढलो अजून ते बघा, एवढ्या सीड्या चढायच्या बाकी आहे. बाबा बाबा लय सीड्या, दम लागला का. हे कुत्र्या बघ, एवढा खालून वरती चढत आलोय तरी पण अजून सीड्या संपत नाही बघ. बाबा बाबा पोरगी थकली, पकडून पकडून चालते. झाला का नवस पुरा? नाही परत येशील मग? नाही थकली? तुझा झाला का पुरा? चढायला बी थकली आणि उतरायला बी थकली.
पाणी पाहिजे.
पाणी म्हणून बोललो पाणी घेऊन यायचं सांगते कधी बी.
मला काय माहिती एवढं चढायचं.
मला माहिती होतं बा, पहिल्यांदा आलो.
मग घेतलं नाही तरी पण माहिती येतं.
मित्रांनो तुम्ही याल तर पाण्याची बॉटल सोबत घेऊन या, त्यांना सांगू दे, नाही तर ते पण आपल्यासारखे हलवायचे. का बोलते मित्रांनो, मंदिरामध्ये आला तर इथं मुळगावचा वडापाव आहे स्पेशल, एकदा खाऊन बघा, टेस्ट लय भारी लागते. आम्ही आता ट्राय करणार आहे. निकिता खाणार ना वडापाव? खाऊन बघू वडापाव कसा लागतो तो. वडापाव गरमागरम, मिरच्या नाही का? धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. मित्रांनो मंदिर कसं वाटलं कमेंट करून सांगा जरूर. तुम्हाला टाईम भेटला तर एकदा जाऊन या मंदिरामध्ये. पाय दुखून आले मंदिरामध्ये जाता जाता, अं, मजा पण आली खूप. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूया आपण लवकरात लवकर.